नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी धडाकेबाज निर्णय निवडणुकीपूर्वी राज्यात लागू, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आज 5 April 2024 रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. सन 2024-25 करता नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पासाठी 1.20 कोटी निधी वितरित करण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा GR आलेला आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आधी प्रस्तावना पाहूया, त्याच्यानंतर शासन निर्णय पाहूया. तर हवामान बदलास अतिसंवेदनशील असलेला विदर्भ मराठवाड्यातील या ठिकाणी 4210 गावे तसेच विदर्भातील पूर्णा नदीच्या खोऱ्यातील खारपान पट्ट्यातील 932 गावे अशा एकूण 5142 गावांमध्ये 6 वर्ष कालावधी जागतिक बँकेच्या अर्थसहाय्याने या ठिकाणी सुमारे 4000 कोटी अंदाजित खर्चाची नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प राबवण्यात येत आहे. दिनांक 17 फेब्रुवारी 2022च्या शासन निर्णयान्वये नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील सर्व गावाचा समावेश या प्रकल्पामध्ये करण्यास मान्यता देण्यात आली आहे. आता या ठिकाणी वित्त विभागाच्या शासन परिपत्रकान्वये सन 2024साठी महाराष्ट्र विनियोजन अधिनियमानुसार मंत्रालयीन प्रशासकीय विभागाची निधी वितरित निश्चित करण्यात आलेले आहे. आता नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प यांच्याकडून संदर्भ क्रमांक 3च्या पत्रान्वये सन 2024-25 मध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प व्यवस्थापन कक्ष आणि क्षेत्रीय स्तरावरील कार्यालय यांच्या मार्च ते एप्रिल 2024च्या वेतन खर्चासाठी निधीची आवश्यकता असल्यास प्रस्ताव प्राप्त झाला आहे. त्यानुसार सन 2024 आणि 25 अर्थसंकल्पीय तरतुदीतून 1.20 कोटी निधी वितरित करण्यास या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. आता त्याचा जो शासन निर्णय आहे तो पुढील प्रमाणे आपण पाहूया. तर या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता शासन निर्णय सन 2024-25 करता प्रकल्प संचालक नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प मुंबई यांना या ठिकाणी रुपये 1.20 कोटी म्हणजे 1 कोटी 20 लाख निधी वितरित करण्यास या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.